जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जाणेगाव इथून मी आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आपल्याकडे एक प्रश्न आलाय आणि तो प्रश्न असा महत्त्वाचा आहे की तो प्रश्न हे तुम्हाला सुद्धा पडतो. तो कसा आहे ते पाहूया. आपण खूप देवदेव करतो, तीर्थयात्रा करतो, जप करतो, पूजा करतो, पाठ करतो, तीर्थयात्रेला जातो, कुठला देव सोडत नाही, प्रत्येक देव दिसला की नमस्कार करतो, सतत देवाचं नामस्मरण आहे मनामध्ये चालू आहे, तोंडातून चालू आहे, वागण्यामध्ये आपला कुठला फॉल्ट नाही, सभ्यपणानं वागतो आपण, कुठलाही आपल्याला दोष नाही, मग तरी आपल्याला यश येत नाही. मग आपलं मन कधी कधी खूप तणावामध्ये जातं. वाटतं आपण एवढं देवदेव करतो, एवढं देवदेव करतो, दान धर्म करतो, तरीही असं का आपल्याला यश का येत नाही? आणि अमुक अमुक या व्यक्तीचं तो वागत नाही, दारू पितो, त्याला वेगवेगळे नाद आहेत, घैराती नाद आहेत, आणि ती व्यक्ती एवढं वाईट वागून कुणाला नीट बोलत नाही, सतत घमेंडीमध्ये असतं, समाजाला त्रास आहे, कुटुंबाला त्रास आहे, सगळ्यांना त्रास देतो, तरी ह्याची प्रगती कस काय होते, ह्याला देव कस काय यश देतो, आणि आपण एवढं देवदेव करूनही आपल्याला यश देत नाही म्हणजे काय? आपल्याला कधी कधी देवाचा राग येतो, खूप राग येतो देवाचा. काय देवा, अरे तो माणूस नीट वागाय नीट नाही, काय नाही, आणि त्याला भरभरून यश देतोस, 2 नंबरचे धंदे करतो तो, तरी त्याला यश देतो. आणि आम्ही सभ्यपणानं वागतो, कुणाला त्रास देऊ नये असं वाटतं, तरी आम्हाला असं का वाटतं ना तसं तुम्हाला? हो, नक्कीच वाटतंय तुम्हाला. आणि तीच गोष्ट मला पण वाटत होती एकदा, म्हणजे पाठीमागे. आता मला कळतंय ना, आता मला सर्वच कळतं. माझ्या पुढे समोर माणूस आला की त्याचा पूर्व इतिहास, पूर्व कर्म, हा बऱ्याचशा गोष्टीचं ज्ञान आहे मला त्या गोष्टीतलं, आणि भविष्यातही घडणाऱ्या गोष्टीचं ज्ञान झालंय. ते ज्ञान कधी प्राप्त होतं ते तुम्हाला सुद्धा होऊ शकतं. आपण ईश्वराचं नामस्मरण सतत जर केलं ना, ही गोष्टी मिळतात आपल्यालाही. बरं, ते असो, सांगायचा विषय आहे की एवढं पाप हे करूनही त्या व्यक्तींना यश येतं आणि आपण चांगलं वागूनही आपल्याला यश येत नाही. हा मूळ प्रश्न आहे आपला. तर त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की त्या व्यक्तीनं पूर्वी अगोदरच्या जन्मी त्यानं खूप पुण्याचे कामं केलते, समाजाचे कामं केलते, सगळं व्यवस्थित होतं. तो दान धर्म वगैरे अशा गोष्टी करत होता. म्हणजे ज्यानं ते पुण्य कमवलं पूर्वी त्यानं, म्हणून जे पुण्याची टाकी भरली अथवा साठा म्हणतो आपण त्याला, तो साठा त्याच्याकडे आहे भरलेला, म्हणून तो आता कसाही वागला तरी तो पुण्याचा साठा कमी होईपर्यंत हे वागणं त्याचं देव सहन करतो. जोपर्यंत त्याच्याकडे पाठीमागे पूर्वकर्म केलेलं जे आहे, त्यानं चांगलं कर्म केलेलं आहे, त्या कर्माचं टाकी त्याच्याकडे जो साठा आहे, बचत केलेली आहे, ती बचत जोपर्यंत त्याच्याकडे शिल्लक आहे तोपर्यंत ही कसाही वागला तरी चालतो. कसाही वागला तरी चालतो. परंतु जसं जसं ती टाकीतील त्याच्याशी साठा केलेला आहे, जी बचत केलेली आहे, असं हे पाप करून पाप करून कमी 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 होत जातं आणि मग शेवटी भयानक कार्यक्रम होतो त्याचा. ज्यावेळेस त्याचा पुण्याचा कर्माचा जो चांगल्या कर्माचा जो साठा आहे तो संपला की मग ह्याला अधोगती चालू झाली. आणि ज्याला काही गोष्ट कळली, कोणती, की बाबा रे आपल्या पूर्वकर्म आहे म्हणून आपलं आपण कसं वागलं तरी चालायला लागलो, आपण आता तरी बदलाय पाहिजे, आपण इथेच थांबायला पाहिजे, नाहीतरी ही आपला पुण्याचा साठा, पुण्याचं केलेलं जे कर्म आहे, चांगलं कर्म केलेलं आहे, ते जर आपलं ही पूर्ण संपलं तर आपला कार्यक्रम व्हायला काही वेळ लागणार नाही. ज्यांना कळतं ते नीट वागायला चालू करतात. मग बरेच आपण लोक पाहिले असतील, खूप श्रीमंत असतात, तरीही त्यांच्यात वागण्यामध्ये काही फरक नाही पडत, ते चांगले वागतात, सभ्य असतात.
प्रतिष्ठित असतात, खूप चांगले असतात. श्रीमंतीचं त्यांना कसलीही घमेंड नसते, ते घमेंड येत नाही. दान धर्म अजूनही करत असतात, ईश्वराचं करतात, देवावर श्रद्धा असते अशा लोकांची म्हणून, आणि लोकांचा समाजाचा आशीर्वाद घेतात. म्हणून त्यांचं पुन्हा पूर्वीचं बी पुण्य आणि आता चालू ह्याच्यातलं बी भविष्यातलं जे चालू आहे त्याच्यात बी पुण्य करतायत, वर्तमान काळातही पुण्य करतायत, म्हणून त्यांचंही चलत राहतं. पण अशी कधी बुद्धी येते त्यांना? कधी येते? ज्या वेळेस आपण देव धर्म ईश्वराचं करतो, देवपूजा करतो, देवावर विश्वास ठेवतो, त्यावेळेस आपल्याला देव ही चांगली बुद्धी देतो. बाबा रे, असं कर्म करू नको, जरी पूर्वीचा तुझ्याकडे पुण्याचा साठा असला, पूर्वीचं चांगलं कर्म केलेलं असलं तरी तू जर असं काही वाईट वागची तर तुझा पुण्याचा साठा संपलेल, जी पूर्वीचं चांगलं कर्म ते संपून जाईल आणि मग त्या सगळ्या गोष्टीचा मग विनाश होईल. म्हणतात ना, विनाशकाले विपरीत बुद्धी, तसा प्रकार आहे. ज्या वेळेस अशा माणसाचा विनाश होतो त्यावेळेस त्याला विपरीत बुद्धी सुचते, म्हणजे अधिक कुटाणे करायची बुद्धी सुचते. कुणाला त्रास दे, कुणाला काही कर, लबाडी कर, लोकांना लुबाड, खोटं नाटक, खून खटल्या अशा गोष्टी काहीही करू शकतो तो, व्यसनाधीश होतो. कधी होतो? की जो देवाच्या बाजूला जातो, देवावर विश्वास ठेवत नाही, कुठल्या गोष्टी करत नाही, त्यावेळेस असं व्हायला चालू होतं. जरी पूर्वीचं चांगलं कर्म असलं तरी ज्यावेळेस माणसाचा विनाशकाल होतो, विनाशकाल यायला चालू होतो, त्यावेळेस दुर्बुद्धी सुचते तुला. माणसाला दुर्बुद्धी सुचते म्हणजे तो वाईट वागतो, त्याची वागणूक बिघडते. घरची लक्ष्मी सोडून इतर ठिकाणी तो सेन खातो. हे असे प्रतिष्ठित माणसं जी होतात ना, मग श्रीमंतीचे माणसं असतात, त्यावेळेस अशा गोष्टी घडतात. त्यांचं म्हणजे वागणं ही असं खराब व्हायला चालू होतं. त्यांच्या हातून असे वाईट कर्म घडत राहतात आणि मग आपले जसे वाईट वागल्यामुळे, वाईट गोष्टी केल्या असल्यामुळे त्यांचे हळूहळू जी प्रगती झालेली असते त्यातून थोडं थोडं जी पुण्याचं काम, पूर्व कर्म चांगलं होतं ते कर्मातलं हळूहळू गती त्यांची कमी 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 होत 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 संपून जाते आणि मग त्यांचा विनाशकाल चालू होतो. आणि विनाशकाल चालू झाला, ज्यावेळेस माणूस चांगला माणूसही बिघडायला चालू होतो त्यावेळेस त्याचा विनाशकाल होतो. विपरीत बुद्धी कशाला म्हणतो? विनाशकाले विपरीत बुद्धी यावेळेसच म्हणतो ना आपण. ज्यावेळेस माणसाला विनाशकाल यायला चालू होतो त्यावेळेस त्याला विपरीत बुद्धी सुचतात, विपरीत काही गोष्टी करण्याचं सुचतं, त्याला अवचितपणा सुचतो, वाईट वागणं सुचतं.
वाईट त्रास देणं, काही गोष्टी जे समाजाला घातक आहेत अशा गोष्टी करणं, ह्यालाही सुचतं आणि त्या सुचत असल्यामुळे ते गोष्टी करतो. आणि मग जो पुण्याचा साठा आहे, कर्माचा जो साठा आहे, चांगल्या कर्माचा साठा आहे, तो संपवतो आणि त्याचा विनाश होतो. आलं लक्षात तुम्हाला? एवढं मला सांगावं लागलं तुम्हाला. एवढं सांगावं लागलं. वाटलं का नाही तुम्हाला आता बरोबर? की वाटतं आपल्याला की ही एवढं वागूनही त्याला एवढे पैसे अडके, याच्याकडे बंगला, गाडी, तो माणसाला नीट बोलत नाहीये, तरी ह्याच्याकडे कसं काय देतो देव? देव देत नसं, पूर्व कर्म होतं त्याचं, ते संपणार आहे, काळजी करू नका, तुमच्या डोळ्यापुढे संपन आणि ते पाहायला भेटेल तुम्हाला. पण तुम्ही असं करता म्हणून तुम्ही वाईट वागू नका. तुम्ही पुण्य जे करताय, पुण्याचं काम करताय, दान धर्म करताय, आणि जी करताय ना, तुमचं देवदेव चालू आहे, जप चालू आहे, अशा गोष्टी चालू आहे, देवावर विश्वास चालू आहे, तीर्थयात्रा करत आहात, ते करतच राहा. हे जे पुण्य आहे हे तुम्हाला पुढे उपयोगाला पडणार आहे. जसं का आपण नोकरीमध्ये असताना पेन्शन म्हणून आपल्याकडून जसं थोडा थोडा पैसा कापला जातो, आता तर लय कापतात म्हणून असे बरेच लोक म्हणतात. तसा पैसा आपला कट केला जातो आणि तो कट केलेला पैसा आपण रिटायर झालो की आपल्याला तो सरकार देतो पेन्शन म्हणून. तसंच आहे, ज्यावेळेस आता जे तुम्ही कर्म करायला, चांगलं पुण्य करायला, जे देवदेव करायला, अन्नदान, दान धर्म अशा गोष्टी करायला आहात, तर ते तुम्हाला मग पुन्हा पुढे तुम्हाला काही काळाने त्याचा अनुभव येईल आणि ते तुमच्या उपयोगी पडेल. हे केलेलं पुण्य वेळ लागतो, चांगल्या कामाला वेळ लागतो, लक्षात घ्या, चांगल्या कामाला वेळ लागतो. कुणाचं वाटोळं करायला पटकीने होतं हो, लय पटकीने होतं, पण चांगलं बनवायला खूप वेळ लागतो, चांगलं होण्यासाठी वेळ लागतो. जसं का आंब्याच्या झाडाला कोय एक 2-4 महिने लागतं, पुन्हा हळूहळू हळू पुन्हा 2-4 वर्ष, 5 वर्ष, 6 वर्ष लागतं आंब्याचं झाड बनायला, तेव्हा कुठेतरी थोडे थोडे फळं लागायला चालू होतात आणि पूर्णतः फळं येण्यासाठी 10 वर्ष लागतात. पण तेच झाड हायब्रेड अथवा इतर ज्वारी कुठले जे आहेत आपले कोणते झाड दुसरं, ते लगेच 1-2 महिन्यात येतात आणि लगेच तिसऱ्या महिन्यात वाळायला चालू होतात, त्याचं फळ झडती होते आणि उपटून टाकावे लागतात. 3 महिन्यात कार्यक्रम खतम. लवकर येणं आणि लवकर जाणं. तसं तुमचं जी कर्म आहे, जे चांगलं काम करताय तुम्ही, ईश्वराचं करतायत ना, ते दम्माने करता, वाटतंय तुम्हाला आपलं कशी प्रगती होईना गेली, पण लक्षात घ्या, तुम्ही जे आज ही चांगलं कर्म करताय, देवपूजा करताय, ही सर्व तुम्हाला उद्याच्याला उपयोगाला उशीर लागेल, पण गॅरंटेड 100% गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला की उशीर लागला तर लागू द्या, पण तुमचं ही कर्म, चांगलं कर्म हे तुम्हाला उद्याच्याला फलदायी ठरणार आहे. निराश व्हायचं नाही.
कारण चांगले कामं ही उशिराच होतात. लक्षात घ्यायचं, निराश अजिबात व्हायचं नाही. तुम्हाला आता समजलंय ना की आम्ही एवढं चांगलं वागून घे आपल्याला अपयश येतं, तर अपयश येत नाही, काय नाही. दम काढा जरा, थोडा दम काढत जा, दम काढायला शिका, जरा वेळ द्या आणि दान धर्म करत जा. कारण ह्या जे गोष्टी करत आहात ते तुमचे पूर्वज असतात. हे पूर्वजांचे काही अडचणी येतात मध्ये, आपल्याला थोडंसं यश मिळू देत नसतात अशा गोष्टीमध्ये. त्यामुळे पूर्वजांसाठी आपण आमोशाला जसं नैवेद्य ठेवतो अशा गोष्टी करायच्या, पूर्वजांचं समाधान करायचा, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा. आणि आता समजा आपण जसं आमुष्याला अन्नदान करतो, तर तुमच्या तिथं तुम्हाला कुठं घडत असलं तिथे करा, नाहीतरी आपल्याकडेही प्रत्येक आमुष्याला दान धर्म केला जातो पितरांसाठी, पूर्वजांसाठी, तिथे तुम्ही करू शकता. तुम्हाला जे काही घडल अशी दक्षिणा पाठवूनही अन्नदानास दक्षिणा पाठवून आपल्याला आशीर्वाद मिळवता येतो, पुण्याचं काम करता येतं. तरी तुम्ही अशा गोष्टी, चांगल्या गोष्टी विसरू नका, करत राहा, जसं घडन तसं करत राहा, जसा वेळ भेटन तसं करत राहा, नक्कीच तुम्हाला यातून फायदा मिळणार, यात कसलीही शंका घ्यायची नाही. हा माझा विश्वास आहे आणि तुम्ही माझं ऐकणार आहात आणि नक्कीच तुम्ही आता टेन्शन घेणार नाहीत, अजिबात घेणार नाही तुम्ही टेन्शन, कारण मी तुम्हाला सांगितलंय ना. माझं ऐकणारी मंडळी आहात तुम्ही. माझा तुमच्यावर आणि तुमचा माझ्यावर विश्वास आहे आणि हाच विश्वास कायम राहण्यासाठी मी जे सांगतो त्या गोष्टी ऐका आणि करत राहा. तर मंडळी, जास्त वेळ घेत नाही आपला, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.